SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. अकोले येथील अगस्ती ऋषी आश्रमाच्या अकोले ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी पालखीचं चिखलीमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत केलं गेलं. संत ज्ञानेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, सर्व सहकारी संस्था, चिखली भजनी मंडळ आणि ग्रामस्थांनी हे स्वागत केलंय. या पायी पालखीची गावातून भव्य मिरवणूक काढली गेली. या दिंडीमध्ये शेकडो वारकरी सहभागी झालेत. संत ज्ञानेश्वर पतसंस्थेच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं भव्य स्वागत आणि मुक्कामाची तसेच जेवणाचीही व्यवस्था केली गेली. प्रथमच हा मान चिखलीकरांना मिळाला होता. यापुढे दरवर्षी ही दिंडी चिखलीमध्ये मुक्कामासाठी थांबणार आहे. येथील संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये पतसंस्थेचे chairman Bhanudas Upadhye, vice chairman Shantaram Sinare आणि सभासदांच्या हस्ते आरती करण्यात आली. तर सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं हरिकीर्तन झालं.
अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. आता त्याचा थोडा घोटाळा आहे. आपल्याला आनंदमय कोश आहे, पण आनंद तात्पुरता असावा का कायमचा असावा? सावध राहा. आनंद कायमचा असावा का तात्पुरता? करेक्ट. आणि कायमचा एकच आनंद आहे, कायमचा, त्याला नाव आहे ब्रह्मानंद. त्याला नाव आहे ब्रह्मानंद. हे बाकीचे आनंद हे तात्पुरते.
96 61 26
लग्नाचा आनंद मूळपाठी येईपर्यंत आहे, बाळ होण्याचा आनंद बारसं होईपर्यंत आहे, नोकरीला लागायचा आनंद रिटायर होईपर्यंत आहे, माळ घातल्याचा आनंद फक्त गटारा मुशीच्या अगोदरपर्यंत आहे. मागून आग होती गुतवली बा. तो आनंद आहे, त्या आनंदाचं कौतुक नाही. या जगात खरा आनंद आहे ब्रह्मानंद, खरा.
61 26 25.
मग तुम्ही म्हणाल ब्रह्मानंद मिळतो कुठं? त्याचं उत्तर आहे तो आतच आहे, आतच आहे. 12व्या अध्यायात एक शब्द आहे, शब्द बारीक आहे का?
21 खेळताना 96
व्याग व्याळे मिठी नुठी कदा.
61 26 25.
बारीक आहे का? व्याग व्याणे मिठी नुठी कदा. ज्ञानोबरायचा शब्द असा आहे, एखाद्या माणसाला सर्प चावला, सर्प तर सर्प चावल्यावर पळतो, पळून जातो, साप थांबत नाही. तर सापाचं विष जर त्याला गेलं तर तो उतरेल ते विष. पण एखाद्याला जर मी नावाच्या सापाने मिठी मारली तर साधक मरेल. ती जी मिठी आहे, कोणती मिठी आहे का? मी नावाच्या सापाची मिठी. मी नसलो तर कोण वाजवी, मी नसलो तर चाल कोण म्हणे. दिंडीचं नियोजनच माझ्याकडे. मी नसल्यावर सगळी दानाफान होईल. मी महाराज आहे, तू चक्रम आहे.
चिखली ग्रामस्थांच्या वतीने श्री क्षेत्र अगस्ती ऋषी दिंडी सोहळा ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आज पहिल्या मुक्कामी चिखली ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं स्वागत करून आज खरोखर चिखलीकर सर्व धन्य झाले. आणि या संत ज्ञानेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या प्रांगणामध्ये आजपर्यंत बरेच संतांचे पाय या भूमीमध्ये पाहून पाय ह्या संतांच्या भूमीमध्ये पाय लागल्यामुळे ही चिखली ही परिसर हा पावन झालेला आहे. त्यामध्ये गगनगिरी महाराज असतील, ओम गुरुदेव महाराज असतील आणि कळसेश्वर देवस्थानचे महाराज हे सर्व या भूमीमध्ये येऊन आशीर्वाद देऊन इथून गेलेत. त्याचप्रमाणे आज अगस्त्य ऋषी महाराजांच्या या भूमीतून निघालेली दिंडी आज चिखली येथे मुक्कामी थांबून खरोखर चिखली गाव व चिखली ग्रामस्थ आज धन्य झालेत. मी सर्व या दिंडीतील वारकऱ्यांचे, संतांचे तसेच निवृत्ती महाराज देशमुख यांना आम्ही गेली 25 वर्ष विनंती करत होतो की आमच्या या चिखली गावामध्ये आपलं स्वच्छ असं कीर्तन व्हावं, परंतु आज अगस्त्य ऋषींच्या दिंडीच्या सोहळ्याच्या निमित्तानं आज निवृत्ती महाराज सुद्धा इथे कीर्तन झालं व ते सर्व ग्रामस्थांनी अगदी मनापासून त्यांचे जे विचार आहेत, आचार आहेत, हे सर्व समजावून घेऊन यापुढे जीवनामध्ये काही बदल करू इच्छितील अशी मी आशा करतो. आणि आज या दिंडी सोहळ्यामध्ये खरोखर इतकं पंढरपूर इथं अवतरल्यासारखं हा परिसर हा झालेला आहे आणि ह्याची सगळी सेवा करायला चिखलीकरांना मिळाली, याबद्दल मी सर्व दिंडी या अगस्त्य ऋषीच्या दिंडीचे ऋण व्यक्त करतो आणि यापुढेही वर्षानुवर्षे या दिंडीचं स्वागत असंच आमच्या हातून होऊ द्या असं मी पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद मागतोय.
समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं कीर्तन सुरू असताना पावसानंही हजेरी लावली. मात्र एकही भाविक कीर्तन सोडून गेला नाही. हजारो भाविकांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घेतला. तर कीर्तनानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसाद दिला गेला. चिखली गावात जणू पंढरपूरच अवतरलं की काय असं चित्र पाहायला मिळालं. यावेळी संस्थेचे chairman Bhanudas Upadhye, vice chairman Shantaram Sinare, व्यवस्थापकीय संचालक बाळासाहेब वलवे आणि संचालक मंडळाच्या वतीनं महाराजांचा तसेच वारकऱ्यांचा सन्मानही केला गेला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.